गुड इव्हनिंग मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आम्ही खूप दिवसातनं मी आणि ईशा भाऊ आलेले आहेत. तर मी त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन नाही शकत, पण आम्ही मित्रांनो माहिती का, आम्ही दुपारचं जेवण करण्यासाठी आम्ही आलतो इथे, माहिती का भाऊ? याचं काय भाजी?
Rolex hotel.
नाही, मलाई गुप्ता.
मलाई कोफ्ता.
मित्रांनो, अशी भाजी केलेली आहे आणि थोडीशी चपाती आहेत, चपाती दोन आहेत आणि बाकीचं हे एक फ्राय आहे, कांद्याची सरी. पण इतका भारी टेस्ट आहे ना बाबा यार, मतलब काय <laughs> मी माहिती का, म्हणजे एवढी भारी वाटली मला ना. टेस्ट पण मस्त आहे. हर एक गोष्टीमध्ये जे पण वस्तू वापरल्या त्याच्यामध्ये खाण्यापिण्याच्या, पण लिमिटनुसार वापरले आहेत आणि खाण्यापिण्याच्या वस्तूमध्ये एवढं भारी आहे ना. पण हा मला टेस्ट जरा, याचा टेस्ट मला आवडला जरा. इतक्या मी भाज्या खाल्लेल्या आहेत, म्हणजे आपल्या घरी तर आपण नेहमीच खातो, तुम्हाला माहितीच आहे, घरी आपण नेहमीच खातो. पण म्हणजे माहिती का, मला थोडंसं नाही, याच्यामध्ये थोडंसं थोडंसं का नाही, पण भरपूर थोडंसं एवढा भारी टेस्ट वाटला ना भावानो, मस्त वाटला. तर आज या आम्ही एक हॉटेलमध्ये आलेले आहेत, मी आणि ईशा भाऊ, कारण की त्यांचे ओळखीचं हॉटेल आहे, तर त्यांच्यासोबत मी आज दुपारचा लंच टाईम आलेले. तर इतकं भारी जेवण या, मी पहिला पण आलेलो होतो एकदा, पण तो आम्ही व्हिडिओ घेतलेला नव्हता. पण
Rolex hotel, Rolex.
पहिला पण मी आलतो, पण तेव्हा आम्ही व्हिडिओ घेतलेला नव्हता, पण आता घेतलेले आहे. म्हणजे आता यावेळेस परमिशन घेऊन आणि शूट करतोय. पण म्हणजे माहिती का, जर तुम्ही बायचान्स इथे आले तर रोलेक्स हॉटेलवर येऊ शकता. माझे मित्र जेवढे व्ह्युअर मंडळी जेवढे असतील ना तेवढे एकदा पण काय नाही, पण तिथे रोलेक्स हॉटेलवर येऊन एकदा जेवण करून बघा आणि तुम्ही खाऊन बघा आणि नंतर सांगा. मी तर खातोयच, मला टेस्ट आवडला म्हणून मी तुम्हाला सांगतोय, पण तुम्ही पण एकदा येऊन बघा, ठीक आहे. हां, तर तुम्हाला हे सर्व संपवून आणि तुम्हाला भेटू नंतर, ठीक आहे. तिथपर्यंत.